Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यात सोनाराच्या दुकानात जबरी दरोडा पडल्याची माहिती समोर आली आहे. पुण्यातील वानवडी येथील महम्मदवाडी रोडवरील वारकरमळा येथील BGS jewellers या ठिकाणी दरोडा टाकून 300 ते 400 ग्रॅम सोने लंपास केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. 7 ते 8 दरोडेखोरांनी मास्क लावून भरदुपारी हा दरोडा टाकला असून पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखेचे अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त अमोल झेंडे, पोलीस उपायुक्त आर राजा, सहाय्यक पोलीस आयुक्त इंगळे यांच्यासह स्थानिक पोलीस अधिकारी, गुन्हे शाखेचे अधिकारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी दुकानातील CCTV ताब्यात घेऊन पसार झालेल्या आरोपींचा शोध सुरू केलाय. आरोपींचा शोध घेण्यासाठी तपास पथके रवाना करण्यात आली आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.